अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे नुकसान तर उभ्या पावसात चिखलात भुईमुगाच्या शेंगा तोडण्याची शेतकऱ्यांवर वेळ. पाटण दिनांक सत्तावीस. पाटण तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे आणि हातातोंडाशी आलेले पीक वाया गेल्याने शेतकऱ्यांसमोर आसमानी सुलतानी संकट उभे राहिले आहे. आणि आपल्या सतर्क इंडिया न्यूजने घेतलेला त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट.
पावसामुळं या शेतकऱ्यांची बे अ, हालत खराब आहे. एवढं मागे मुलीचं बी आणून हे शेतकरी असा नुकसानीत आहे. या शेतकऱ्याचे अ, दखल कोण घेणार? सरकार हे महा भगार. या शेतकऱ्याला अ, मदतीचा हात म्हणून काही शे- सरकार करत नाही. या शेतकऱ्याची अ, दुरावस्था ही असं मागे मोलाचं बी आणून दोनशे अडीचशे रुपयानं बी किलो घेऊन ते बी अ, पाण्यात अ, हे बा- आता प्रत्यक्षात तिथं शेंगा वा- ब- तोडते ते लोक, त्या पाण्यात भिजतात आहे. त्यामुळं शेतकऱ्याची ही बिकट अवस्था.
आणि नक्कीच शासनाने या नुकसानीचे पंचनामे करून त्वरित भरपाई द्यावी अशी मागणी अनेक शेतकऱ्यांकडून होताना दिसत आहे. पीकही चांगले आले होते, मात्र अवकाळी पावसाने पिकाचे मोठे नुकसान झाले आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी अडचणीत सापडला असून शेतकऱ्याची अवस्था बिकट आहे आणि याची दखल कोण घेणार हा प्रश्न नक्की संपूर्ण शेतकरी बळीराजासमोर भेडसावताना दिसत आहे. आणि याची शासन त्वरित दाद घेणार का हाही प्रश्न आज समस्त नागरिकांसमोर पडताना दिसत आहे. परंतु तरीसुद्धा शासनाकडून शेतकऱ्याला आशा आहे की सरकार आणि शासन नक्कीच मदतीचा हात देईल. पाहूया आता ही आशा किती टक्के खरी ठरते आणि किती टक्केपर्यंत पोहोचते याची प्रतीक्षा संपूर्ण शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे.